चिखलदरा वनपरिक्षेत्र व टायगर रिझर्व्ह प्रादेशिक फॉरेस्ट झोन फॉरेस्ट डिपार्टमेंट विभागाच्या प्रशिक्षणार्थी कर्मचाऱ्यांनी विदर्भातील अनेक ठिकाणी भेटी दिल्या आहेत. वन विभागाच्या चिखलदरा प्रशिक्षणार्थी कार्यालयाकडून या प्रशिक्षणार्थी वन कर्मचाऱ्यांना कार्यालयाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत अभ्यास दौऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. मुख्य कमांडर सी सी एफ बाडे यांचे नेतृत्व, सुधीर यांच्या मार्गदर्शनात या प्रशिक्षणार्थी कर्मचाऱ्यांचा विदर्भात चंद्रपूर, गडचिरोली, पेंच, ताडोबा अभयारण्य, बोर, चांदूर रेल्वे, धामणगाव रेल्वे, वर्धा, आर्वी, परतवाडा, अचलपूर अशा अनेक ठिकाणी भेटी दिल्या. इतरही डिपार्टमेंट मार्फत विकास कामाचा आढावा पाहण्याकरिता या प्रशिक्षणार्थी कर्मचाऱ्यांचा दौरा आयोजित केला होता. अचलपूर येथील फॉरेस्ट महिला अधिकारी स्वाती पाटील यांचे देखील मार्गदर्शन घेण्यात आले होते. सोबतच सामाजिक वनीकरणाचे माजी आर एफ ओ सेवानिवृत्त कर्मचारी मनोहर रेचे यांचे मार्गदर्शन लाभले होते. या सत्तर ते ऐंशी प्रशिक्षणार्थींसोबत काही वन कर्मचारी महिला यांना देखील समाविष्ट करण्यात आले होते. या टीममध्ये नेतृत्व करणारे वन कर्मचारी रमेश रामटेकी यांचे मोलाचे सहकार्य या प्रशिक्षणार्थींना लाभले आहे. हे वन विभागाचे कर्मचारी विविध जिल्ह्यातील वनवर्तुळातील असून त्यांच्या या अभ्यास दौऱ्यात अचलपूर तालुक्यातील सामाजिक वनीकरणामध्ये झालेली कामे उत्कृष्ट झाल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. अचलपूर येथे रोप वाटिकेमध्ये विविध जातीच्या बारा हजार सातशे तीस वृक्ष लागवडीचा मोठा उपक्रम यशस्वीपणे राबविण्यात आला आहे. ही झाडे केवळ पंधरा महिन्याचे आहे. ते उत्कृष्ट हिरवेगार बांबू वृक्ष, नीम, जांभूळ इतर प्रजातीचे झाड दिसून आले. एस डी ओ कार्यालयाच्या बाजूला असलेले ऑक्सिजन गार्डन वृक्ष लागवडीचा प्लांट उत्तम व चांगल्या दर्जाचा असल्याचे मत या पथकाने व्यक्त केले आहे. त्यांच्यासोबत आदिवासी पर्यावरण सामाजिक विकास संघटनेचे एन जी ओ योगेश खानझोडे, परतवाड्याचे विजय प्रजापती यांनी मोलाचे सहकार्य मिळाल्याने कर्मचाऱ्यांनी समाधान व्यक्त केले आहे. त्यांचा अभ्यास दौरा आठ दिवसापासून सुरू असल्याचे त्यांनी सांगितले. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.